अनुज स्केटिंग क्लासेसचा इंदिरानगर या ठिकाणी दुसऱ्या शाखेचा शुभारंभ करण्यात आला असून जवळजवळ 20 ते 22 वर्षापासून मुख्य प्रशिक्षक उत्तम सानप हे विद्यार्थ्यांना स्केटिंगचं प्रशिक्षण देत आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरच्या स्केटिंग स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आहे. यामध्ये 2024-25मध्ये अर्णव अत्तरदे, अर्णव मंगलकर, कादंबरी बोरगुडे या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावर पारितोषिक मिळवलं आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 15 विद्यार्थ्यांनी राज्यस्तरावर यश मिळवलं असून अनुज स्केटिंग क्लासेसची दुसरी शाखा सुखदेव प्राथमिक माध्यमिक विद्या मंदिर, इंदिरानगर, नाशिक या ठिकाणी सुरू झाली असून यामध्ये महिलांसाठी सुद्धा स्केटिंग बॅच सुरू करण्यात आले आहेत. इच्छुक विद्यार्थी आणि महिलांनी प्रवेशासाठी संपर्क करण्याचं आवाहन पिंजारी नुशरीन यांनी केलं आहे. अनुज स्केटिंग क्लासेसचे प्रशिक्षक शशिकला खडताळे, अनुष्का सानप, भक्ती पवार हे असून संपर्कासाठी 9975064226, 90114 56217 आणि 9975203715 या मोबाईल क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
मी उत्तम सानप, अनु स्केटिंग क्लब मुख्य प्रशिक्षक, गेली 20 वर्षापासून कोचिंग फील्डमध्ये आहे. वंदे मातरम प्रतिष्ठान या ठिकाणी DGP नगर 1 आपली मुख्य ब्रँच चालते. तसेच एक नवीन ब्रँच आपण इंदिरानगर या ठिकाणी सुखदेव महाविद्यालय आणि ज्युनियर <coughs> कॉलेज या ठिकाणी इंदिरानगर या ठिकाणी सुरू करत आहोत. ज्यांना कोणा आपल्या पालकांना वगैरे जर स्केटिंग क्लास साठी जर इंटरेस्टेड असेल किंवा आपल्या पाल्यासाठी क्लासेसच्या बाबतीत चौकशी जर असेल तर आम्हाला येऊन संपर्क करावा. आम्ही त्यांच्या मुलांसाठी निश्चित चांगलं कोचिंग देऊ आणि नॅशनलपर्यंत कॉम्पिटिशन खेळू.
नमस्कार. माझ्या क्लासचं नाव अनु स्केटिंग क्लास आहे. इथे आम्ही मुलांना स्केटिंग शिकवत आहोत. आमच्याकडे 3 वर्षापासून ते महिलांपर्यंत सगळेजण येतात. आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो की त्या मुलांना चांगल्यात चांगल्या प्रकारे आम्ही स्केटिंग शिकवू आणि आमच्याकडे स्टेट लेवल, नॅशनल लेवललाही आम्ही मुलं पाठवत आहोत. त्यामुळे माझी पालकांना एकच विनंती आहे की जर तुम्हाला तुमच्या मुलांना पुढे भविष्यात स्टेट लेवल, नॅशनल लेवल खेळवायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. आमचं एक क्लास इथे चालू आहे DGP नगरमध्ये. खाली आम्ही नंबर दिलेला आहे. तो इच्छुक व्यक्ती महिला असतील त्यांनीही स्केटिंगमध्ये जर त्यांना शिकायचं असेल तर यावर संपर्क साधावा.
मेरा नाम अर्णव अत्तरदे है और मैं इस स्केटिंग क्लास में 4 सालों से हूँ. मेरे स्केटिंग क्लास का नाम अनु स्केटिंग क्लब है. मेरे सर हमें बहुत अच्छे से स्केटिंग सिखाते हैं. मैं डिस्ट्रिक्ट लेवल में गया हूँ, स्टेट लेवल में गया हूँ और नेशनल लेवल में भी गया हूँ. मेरे को नेशनल लेवल में 4 गोल्ड और 2 सिल्वर मिले हैं.
इस साल मुझे स्टेट लेवल में एक सिल्वर और दो ब्रॉन्ज मिले हैं।
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, इंदिरानगर, नाशिक.